हॅलो मित्रांनो, मी निलेश, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज मित्रांनो मस्त मी एका गावात आलो आहे, रायते गावात, आणि तिथे एक छोटीशी नदी आहे. छोटी नका बोलू मित्रांनो, मोठीच नदी आहे. तर ती रायता नदी आहे, खूप छान नदी आहे आणि मस्त नैसर्गिक वातावरण आहे. इथं आपण मस्त आज तंदुरी बनवणार आहे, मस्त एन्जॉय करूया. इथं गावात मी आलो आहे मस्त. आता बघा इथं एक माझा मित्र आहे, तो तात्या बोलतो मी त्यांना. ते रायत्या गावातच राहतात, खूप एन्जॉय करतात ते सध्या. आता मी आलो आहे इथं, मी पण आता एन्जॉय करणार आहे थोडासा. तुम्हाला बरंच काय पाहायला भेटेल. मित्रांनो तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पहा आणि सपोर्ट करा. याच्यापुढं आपण मस्त छान छान नजारे तुम्हाला दाखवतो, बरंच काय पाहायला भेटेल. चला मग आपण तयारी करूया मस्त एन्जॉय करायचं. हां बघा मित्रांनो, मस्त ही रायत्याचं ब्रिज आहे आणि ही रायत्याची नदी आहे, खूपच मस्त आहे मित्रांनो. इथे तुम्ही पण येऊ शकता, एन्जॉय करू शकता. आपण त्या साईडला आता जाऊन मस्त तंदुरीची तयारी करूया. बघा माझा मित्र आहे, जे गावात जे राहतात ते मस्त एन्जॉय करायला लागल्यात पाण्यामध्ये. इथूनच हा सरळ आम्ही तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवलं, गेल्या त्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं की दहागावला आम्ही गेलेलो, दहागावच्या नदीला. तो हा ब्रिज आहे, इथून सरळ चार पाच किलोमीटर अंतरावर ते दहागावची नदी आहे. हीच नदी त्या दहागावच्या नदीला जॉईन होती मित्रांनो. खूपच पोरं पण एन्जॉय करायला लागल्यात, आपण सुद्धा करूया. त्या साईडला डोंगर भाग आहे. आता गरमी, सध्या गरमीचे मोसम चालल्यात म्हणून खूपच लोक इथं यायला लागल्यात आणि एन्जॉय करायला लागल्यात. चला तात्या बाहेर या, चला आपण कुठेतरी जागा शोधूया आणि मस्त आपली तंदुरीची तयार करूया. तात्या या लवकर लवकर लवकर. तात्या चांगलीच एन्जॉय करायला लागला तुम्ही. चला तात्या आता आम्हाला शोधून देणार आहे मस्त जागा. चला मित्रांनो, जरा आपण नदीच्या दुसऱ्या साईडला जाऊया, कारण नदीच्या जवळ आपल्याला तंदुरी बनवायला जागा नाही. इकडे पण खूप सुंदर सुंदर नजारे आहे मित्रांनो, तुम्हाला थोड्या वेळाने नेईन मी. हे रायतं गाव आहे, आपल्याला या साईडला जायचं आहे. ते तात्या इकडेच गेलात, ते काय हो तात्या थांबा थांबा थांबा. आता इकडेच कुठेतरी जागा शोधून आपण मस्त आपली तंदूर बनवूया.
हे बघ, हे तोडून लावायचं
माचीस आणि माचीस लाकडं सगळं शोधायला लागेल आपलं. मस्त आता इथं तंदूर बनवूया आपण. या साईडने उड्या टाकत असेल ना?
या साईडने.
बघा या साईडने तात्या पण आता उड्या टाकणार आहे, मस्त पोह पोहताना दाखवणार आम्हाला. ही क किती वर्ष झालं तात्या या झाडाला?
लय वर्ष झाले भरपूर त्याला आता काही.
खूपच मस्त जागा आहे मित्रांनो. इथे नदीच्या बाजूला असं झाडं असणं जरुरी आहे. आपल्यासारख्या लोकांना मस्त तंदूर वगैरे जेवण काहीतरी बनवायचं असेल तर हे झाडं, झाडाची सावली खूप जरुरी असते. कुठं चूल कुठे आहे पटवायची?
इथं पेटवायचं बघ.
रेडीमेड आहे की चल गाडी घेऊन चल, चल.
हा रेडीमेड चूल आहे तिथं. चला मित्रांनो, आपल्याला रेडीमेड चूल भेटली.
गाडी घेऊन
आता काठी वगैरे शोधायला लागेल. मस्त रेडीमेड चूल भेटली मित्रांनो. ही चूल मला असं वाटतं इथं बरेचसे लोक येत असेल आणि जेवण वगैरे बनवत असेल. आपल्याला आता तयारी करायची, लाकडं शोधूया आणि मस्त तंदुरीसाठी तयार करूया आपण आपली चूल. भेटले का? चांगली चूल आहे. कदाचित आता आजच सकाळी कोणीतरी मटण बनवलंय, मटण पण फेकलं इकडं साईडला. हे तोडायचंय का?
अरे याला तोडून तोडून लावता नाही, हे पण लाकडे नाही, हे दिसत नाही का तुला?
हा ते तर आहेच. जरा जाड जाड लाकडे असते ना तर अजून.
मी चालू करा, हे बघ
हा हे ना.
मी मी पकडतो, तू चालू.
चला मित्रांनो, मस्त मी चिकन आणलंय. चिकन काय इथं भेटलं नाही आपल्याला, जे भेटलं ते आणलंय तंदुरीसाठी. मस्त याचा आपण तंदुरी बनवणार आहे. त्यासाठी मी घरून मसाले घेऊनच आलो आहे ऑलरेडी. आता हा गरम मसाला आहे, लाल मिर्च पावडर जास्त नाही आणले मित्रांनो, आपल्याला जे भेटले ते आणलेत. मीठ आणि अजून काय आहे,
ते स्वतः जळायला लागले,
हे लाल मिर्च पावडर आहे मित्रांनो. हा
ते स्वतः जळायला लागले.
हा ती ताजी ताजी चूल आहे ना, कुत्रे पण यायला लागले तिथं. ही लाल मिर्च पावडर आहे मित्रांनो, जी मी मिरचीची मिक्सरमध्ये ग्राइंडिंग केलं आहे.
चालू.
चला चला आता मस्त मीठ टाकू. मीठ जरा पाण्याने हे झालं. काळी मिरी, गरम मसाला, अजून थोडासा हे असतं ना आगरी मसाला, इकडं आगरी लोक जास्त आगरी मसाला खातात. काल जेव्हा आपण खाल्लेला तो टेस्टी होता. दही पण टाकू आपण. आता दही पिणार आहे का तुम्ही? चला थोडासा अमूल बटर आहे मित्रांनो, हे पण अमूल बटर टाकू. त्याला पूर्ण मिक्स करून घेऊया. थोडा आगरी मसाला असता तर अजून मजा आली असती.
आपल्याला समजायला पाहिजे ना.
अहो समजायला मला सांगा, मी तिकडून येता येता विचारत विचार आलो,
विचारत विचारत आला तसा का रोडच माहित नव्हता, आताच इकडे आलेला आहे ना.
पहिल्यांदाच आलोय मी. चला मित्रांनो, हे थोडंसं मॅरिनेट करायसाठी ठेवू आपण. आता चुलीची तयारी करूया. मस्त आपण तात्या आणि मी फुल एन्जॉय करणार आहे. तर त्यासाठी जरा आपण, चला मित्रांनो, आपली चूल मस्त गरम झाली आहे, पेटली आहे, मस्त पेटली आहे. आता याला आपण याच्यावरती एक एक पीस टाकूया. मस्त हे तंदूर निघत्याल.
ते आग नाही पेटत एवढी, हवाच भरपूर आहे, खूप हवा आहे. हवा चालल्यामुळे सगळीकडेच हवा. आता आजकाल गरमीच्या मोसममध्ये भरपूर हवा सुटायला लागली आहे बाहेर. आपलं जरा आता तंदूर जरा भाजून घेऊ द्या.
ते पण टाकून घे ना तेवढेच.
ते आता हे करतो नाही जास्त सलाईनमध्ये चालूच आहे ना.
हम्म.
मस्त या सलाईनमध्ये आपण टाकून ठेवूया. थोडंसं हे जरा तापू द्या, मस्त भाजून घेऊया. त्याच्यानंतर हे सलाईमधलं टाकूया आपण. इथं गाववाले येत नाही जास्त.
नाही, इथं कोण नाही, पेण नाही कोणची.
मस्त मित्रांनो आपली चूल पेटली आहे. चुलीवर थोडे छोटे छोटे तुकडे करून मी आणल्यात, कारण इथं काय चिकनवाले दुपारच्या टायमाला बंद होते, त्यांना त्यांच्याकडे मी अर्जंट मागून घेतल्यात आणि छोटे छोटे तुकडे घेतले. त्यांना मी अख्खी कोंबडी सांगितलेली पण नाही भेटली. पण मस्त तंदूर आपलं व्हायला लागले आगीमध्ये. जास्त काय मसाल्याचा वापर नाही केला मी, एकदम साध्या पद्धतीने बनवतोय. तात्या पण इथं लुंगीवर उभे आहेत, त्यांना आता लवकर पोह्या पोहायची उत्सुकता व्हायला लागली. <laughs> आता इथून उडी पण खाऊ शकतात ते खरं तर. मस्त आपली आग पेटली. मस्त मित्रांनो तंदुरी झाली या, कारण आग खूप लाग लागलेली म्हणून जरा थोडंसं करपलंय, पण चविष्ट झालं या, शिजलं आहे भरपूर. आता दुसरं ठेवलं या हे सलाईनमध्ये मस्त टिक्का, याला आता पूर्णपणे शिजू द्या. आपण मस्त खाऊया आणि एन्जॉय करूया. नदीमध्ये मस्त पोहायला जाऊया. मित्रांनो बघा मस्त चिकन टिक्का झालाय बघा आपला. हा आग कमी झाल्याने मस्त हा तंदूर मस्त झालाय बघा. आता खायला तयार झाला आपला. आपण आता खाऊया मस्त नैसर्गिक वातावरणामध्ये मस्त आहे. आणि बरंच काय तुम्हाला दाखवाल मित्रांनो थोड्या टायमाला. तर आपण तंदूर खाऊन बघूया. बघा मित्रांनो मस्त तंदूर झालाय.
हम्म, खूप भारी झाला आहे मित्रांनो. मसाला वगैरे थोडासा मीठ जरा जास्त पडले माझ्याकडे, कारण अमूल बटर पण भरपूर लावले ना. अमूल बटरमध्ये ऑलरेडी जास्त मीठ असतो, पण छान झालं आहे अशा प्रकारे मित्रांनो. आपली चूल पण आता मस्त विजली आहे. इथं हवा पण भरपूर असल्यामुळं जरा दुसरं दुसरा तंदूर थोडासा करपला आहे, पण करपलेली अजून चव चांगली लागते. सध्या आपण खावायची मजा घेऊया, नंतर पुढे जाऊन आपण छान छान नजारे पाहूया. एक नंबर मजा मित्रांनो. मस्त आपलं तंदुरी खाऊन झाली आहे. आपण आता जरा खाली उतरून पाहूया काय काय नदीचे पाठीमागं माझ्या. जरा खाली उतरून बघतो. तर बरंच जुनं झाड दिसते आहे. खूप मोठा जंगल आहे मित्र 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 खूप मोठा जंगल आहे मित्रांनो इथे. बरंच काय पाहायला भेटेल तुम्हाला. खूप छान आहे इथं, तुम्ही येऊ शकता कधी पण, जर जवळ राहत असाल तर एन्जॉय कर करू शकता इथे. हा डोंगर भाग आहे पाठीमागे. ह्या साईडलाच नदी आहे मित्रांनो. मच्छी वगैरे पकडायची असेल तर मस्त जाळ बेचू शकताय. इकडचे गाववाले काही आहे आहे ते जाळ बेचून मस्त मच्छी वगैरे पकडतात. तसंच आपला मच्छी पकडायचा प्लॅन आरामशीर करू आपण. सध्या तर आपण नवीन आहे म्हणून आपण काय करू नाही शकत, म्हणून असं एन्जॉय करायला आलेलो. मस्त तंदूर बनवायची होती म्हणून बनवली. आता आपण त्या साईडला मस्त पोहूया, नंतर तुम्हाला वरती गावामध्ये दाखवतो कसं गाव आहे ते. चला मग आपण जाऊया पुढे. मस्त मित्रांनो पाण्याच्या इथं आलो आहे, पण पोहायला मी गेलेलो मित्रांनो, पण माझा हात फ्रॅक्चर झाला आहे आणि इथं बेल्ट लागला आहे म्हणून जरा तो बेल्ट भिजला तर मला प्रॉब्लेम होईल म्हणून मी नाही गेलो. सध्या तात्या मस्त भिजायला लागला आहे. जिथं का हे गावात राहतात, यांनीच मला जी जागा दाखवली आहे. आता सध्या हेच पोहायला लागल्यात, यांना पोहू द्या. आपल्याकडे मस्त मच्छी पकडायचं साध्य असतात, आपण मच्छी पकडून दाखवली असती, कारण इथं मच्छी पण भरपूर आहेत. कारण एक टायमिंग असतो मच्छी पकडायचा, तर त्याप्रमाणे हे लोक मच्छी पकडायला इथे येतात. असंच लांबून दर्शन घेऊया. थोडे दिवस आपण जर आपण पण जरा बरं झालो तर मस्त पाण्यात पोहू शकतोय, एन्जॉय करू शकतोय. तसंच इथं छान नदी आहे. आणि गरमी पण एवढी व्हायला लागली की खरं मला पण असं वाटतं की पाण्यामध्ये जावं, मस्त मजा करावं, पोहावं. पण हा बेल्ट भिजला तर मला पण त्रास होईल, कारण हाताचा माझा पहिल्यापासून पहिल्यापासून नाही म्हणजे तीन महिने झाले प्रॉब्लेम झाला मला. तात्या आहे का?
तात्या दोन करतात म्हणजे त्यांना दोन नंबर आली. <laughs> बघा तात्या, तात्या इथं गाववाल्या बरेच वर्ष राहतात म्हणून त्यांना बरंच काय माहिती आहे. त्या डोंगराच्या पलीकडेच आम्ही मस्त तंदूर बनवले. मस्त जागा आहे मित्रांनो, खूप एन्जॉय करू शकताय तुम्ही. मी काय सध्या मी आता एन्जॉय करायला लागलोय, पण पाण्याची एन्जॉय खरंच मला करायची होती, पण सध्या मी टाळतोय. इथं कपडे धुवायला पण गावाला जसं मी जायचो मित्रांनो, तसे कपडे धुवायला बरेचसे लोक यायचे आमच्या गावी. तसंच इथं काही लोक कपडे धुवायला पण येतात. बघा इथं कपडे धुतात ते लोक, कारण नदीच्या ठिकाणी कपडे धुवायला वेगळीच मजा असते. फॅमिलीसोबत येणं, कपडे धुणं, पोहणं. खरंच सांगतो, मी लहानपणी जेव्हा आमच्या फॅमिलीसोबत जायचो कपडे धुवायला त्यांच्यासोबत, तर आम्ही पोहायचो आणि ते लोक, माझी आई, मामी, मामा सगळे आम्ही जायचो तेव्हा ते कपडे धुत बसायचे. झालं का तुमचा? तर ते आता खूपच मजा घ्यायला लागल्यात. आता सध्या दुसऱ्या गावात जायचं होतं, मस्त तिथं व्हिडिओ बघायचा होता. मस्त डोंगर भाग आहे तिथं. चला आपण जरा तात्याला एन्जॉय करूया आणि मी पण जरा एन्जॉय करतो, त्यांना बघत बसतो एन्जॉय करताना. नंतर आपण दुसऱ्या डोंगरावर जाऊया. मस्त तिथं डोंगर आहे आणि मस्त जंगल आहे तिथं. आपण नेक्स्ट रेसिपी तिकडेच बनवणार आहे मस्त, बघूया आता. मस्त मित्रांनो, आम्ही नदी मस्त नदीची एन्जॉय केली आहे आणि इथं वाघेरे गावला आलोय. इथं मस्त डोंगर भाग आहे. आपण तुम्हाला लवकरच तिकडे पोहोचल्यानंतर दाखवूया, निसर्गाचा आनंद घेऊया आपण. आणि तुम्ही पण बघा मित्रांनो, मस्त जागा बनली इथे.
हवा भारी.
आणि हे दिवाळ वगैरे सगळं नवीन बनवल्यात वाटतं. बघा मित्रांनो, हे दिवाळे बनवल्यात मस्त गावामध्ये. छान गाव आहे. कुठून इथून लेफ्टनी मस्त गाव ठिकाण आणलंय तुम्ही. तात्याची चांगलीच ओळख आहे, कारण की तात्या गावामध्ये राहतात. मस्त गाव आहे तात्या तुमचं. रस्ते पण नवीनच बनलेले दिसतात. हा,
हम्म. तण मीन.
मस्त डोंगर भाग आहे मित्रांनो. इथं पावसामध्ये तर अजूनच मजा येणार आहे. पावसामध्ये आपण पुन्हा एकदा येऊ इथं आणि मस्त आपण रेसिपी वगैरे बनवू, खूप धमाल करू. हा डोंगर भाग तर एक खूप सुंदर भाग आहे. केळीचे झाडं पण आहेत इथं.
असा सीन आहे.
मस्त मित्रांनो, गावामध्ये वरती जाता जाता इथं पाया खणलाय, मस्त इंडस्ट्रीज बनायला लागली या. आणि इथं बरंचसं जंगल आहे, मोठा डोंगर भाग आहे, बरंच काय आपल्याला पाहायला भेटेल मित्रांनो. ते खूपच मोठ्या मोठ्या जमिनी आहे मित्रांनो गाववाल्यांच्या. आता सध्या काय बनल्या नाही, पण काही वर्षांतर नक्की इथं काहीतरी बनल. सध्या आपण निसर्गाचा आनंद घेऊया. आणि असं ठिकाण पाहिजे पण. हा रस्ता पण नवीनच बनलाय ना, मस्त रस्ता पण नवीनच बनलाय मित्रांनो. खूप निसर्ग खूपच छान आहे हा. बरंच काय इथं आपण येऊ शकतोय, फिरू शकतोय. आपण नेक्स्ट टाइम येऊ तेव्हा मस्त आपण काय मटण बनवायचं का तात्या, आपण इथे मस्त मटण बनवूया आपण, बकरच आणूया आपण. मस्त नजारा आहे पण. असे डोंगर भागी आल्यावर एक वेगळीच मजा असते आणि वेगळाच आनंद असतो. आणि जर जेवण बनवलं तर अजूनच मजा येईल. हा सरळ रोड मित्रांनो अंबरनाथला गेलाय, अंबरनाथ बदलापूरला. खूपच मोठा डोंगर आहे, आता याच्या पुढे नको जायला मित्रांनो.
आता चला इथून.
खूप मस्त वाटलं मित्रांनो या गावात येऊन, आणि नदीची पण मजा केली आणि तंदुरी पण बनवली आम्ही मित्रांनो. आणि पाठीमागच डोंगर भाग आहे, इथे पावसाळ्याच्या टायमाला छोटे छोटे धबधबे मस्त वाहतात. खूप मजा करूया आपण पावसाळ्यात येऊन. खूप काय करायचं आहे, खूप एन्जॉय करायची, मस्त मजा करायची, या रेसिपी बनवायची या. मस्त निसर्गामध्ये आलो आहे, खूप मजा आली मित्रांनो मला. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा आणि सपोर्ट करा मित्रांनो. तुमच्या सपोर्टची खूप जरूरत आहे मला. चला पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ, नवीन ठिकाणी, नवीन जागी. खूप छान छान नजारे तुम्हाला दाखवेल. चला मग बाय.